बोलती पुस्तके. ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक ग. वा. बेहरे लिखित कादंबरी एका किनाऱ्याची सरिता. घड्याळाचा टोला ऐकला आणि सरितेला एकदम जाग आली. ती दचकून अर्धवट उठली, पण तिचा एक हात उल्हासच्या बाहूखाली अडकला होता. किती वाजले याची तिला कल्पना नव्हती, परंतु झोप पुरी झाली आहे त्या अर्थी पहाट झाली असली पाहिजे एवढा तिनं कयास बांधला. उल्हासच्या बाहूखालचा हात सोडवून घेण्यासाठी तिनं हलक्या हातानं त्याचा बाहू उचलण्याचा यत्न केला, परंतु त्या तेवढ्याशा हालचालीने उल्हासची झोप चाळवल्यासारखी झाली आणि त्यानं आपोआपच आपला हात हलवून कूस बदलली आणि तो पुन्हा एकदा गाढ निद्रेत मग्न झाला. सरिता आळस देऊन उभी राहिली. पडद्याच्या फटीतून जे ओले चिंब वारं येत होतं त्यानं तिची अनावृत्त काया शहारली. त्याचबरोबर त्या मोकळ्या गिरीकपारीच्या ताज्या झुळकीने तिच्या अंगात एक नवं चैतन्य आलं. अंगातला आळस विरून गेला आणि तिला वाटलं असंच धावत जावं आणि अशाच उघड्या अंगानं बाहेरच्या वाऱ्यावर स्वतःला झोकून द्यावं. सरिता उभी राहिली आणि तिनं एक मोठा आळस दिला. त्याच वेळेस तिचं लक्ष समोरच्या मोठ्या आरशाकडे गेलं. तिनं आपला उघडा वागडा देह त्यात पाहिला आणि आश्चर्याचा चित्कारच केला. आपल्याला आश्चर्य वाटलं हेही तिला कळलं नाही, परंतु त्या दर्शनाने तिला आदल्या रात्रीचे उल्हासचे सारे वागणे मात्र आठवले. वास्तविक उल्हाससारख्या प्रौढ विवाहिताच्या प्रेमात पडायचं आपल्याला काय कारण होतं? एका मोठ्या असामान्य उद्योगपतीचा एकमेव वारसा सांगणाऱ्या माझ्यासारख्या स्त्रीला हा रस्ता कशासाठी आवडला? यातून काय निष्पन्न होणार? हे प्रेम प्रकरण काकांना जर कळलं तर काका काय करतील? पण या साऱ्या प्रश्नांना उत्तर एकच होतं. माणूस प्रेमात काही हिशोबानं पडत नाही. एखादी व्यक्ती का आवडावी ह्याला कुठे कधी नियम असतात का? कोणत्या नाजूक क्षणी प्रीतीचा सुसाट वारा संशयाचा आणि संयमाचा पालापाचोळा भिरकावून देतो हे आपल्याला कळतही नाही. घड्याळाचे काटे मागे नेता येतात किंवा पुस्तकाची पानं मागे फिरवता येतात. त्याप्रमाणे आयुष्याची पानं मागे फिरवता आली असती तरी कितीतरी प्रश्न सुटले असते. परंतु आयुष्याच्या रंगमंचावर नाटक एकदाच घडतं. ती सुखांतिका किंवा दुःखांतिका आहे हेही आधी ठाऊक नसतं. रंगून जाऊन नाटकात भाग घ्यायचा एवढंच एवढंच आपल्याला माहीत असतं. कसून अभिनय करायचा आणि अज्ञात असलेल्या नाटकाच्या अंताकडे डोळे लावून वाट पाहायची एवढंच आपलं काम.
सरिता आपल्या देहाकडे पाहून खुश झाली. कितीतरी दिवसात तिनं संपूर्णपणे आपला देह पाहिला नव्हता, कारण तिला पाहायची भीतीच वाटत होती. आपलं तारुण्य झपाट्याने ओसरत चाललं आहे असं उगीचच तिला वाटत होतं. एकामागोमाग एक निरर्थकपणे तिच्या आयुष्याचे 30 पावसाळे ओघळून गेले होते. पुरुषाविषयीच्या तीव्र अभिलाषेने तिच्या मनात आभाळ अनेकदा ढगाळून आले आणि आणि निवळूनही गेले होते. तिचं रूप, संपत्ती, सत्ता या साऱ्यांवर झेप घालणाऱ्या अनेक पुरुषोत्तमांची एकेकाळी तिच्याभोवती गर्दी होती. परंतु आपल्या काकांच्या संपत्तीच्या मोहात ही सारी प्रभावळ गोळा झाली आहे अशा भ्रमाने तिने त्यांच्याकडे पाठ फिरवली. होता होता ती एकटी पडली आणि मग पुरुष सहवासाशिवाय तिची आसक्तीही ओसरत गेली. पण उल्हास तिच्या दृष्टीस पडला मात्र. मग वठू लागलेल्या तिच्या जीवनाला पुन्हा अकस्मात पालवी फुटली. प्रौढपणाकडे झुकलेल्या तिच्या गात्रांना नवं स्फुरण आलं. मावळत्या तारुण्याची पुन्हा एकदा सळसळ ऐकू आली. तिच्या स्वरात पुन्हा एकदा खर्ज आला. पुन्हा एकदा तिच्या अवयवांना गोलाकार आला. विसरलेली डोळ्यांची भाषा पुन्हा तिचे डोळे बोलू लागले. आपल्या सर्व उत्तमांगांचं प्रदर्शन करण्यासाठी तिचं मन आपोआप तयार झालं. वस्त्रांची निवड, सुगंधाचा वापर, कटाक्षांचा वेध हे सारं नकळत होऊ लागलं. संभाषणात मुरलेला अनभिज्ञपणा आला. संगीताच्या तालावर पाय ताल देऊ लागले. शब्दोच्चारणा हेलकावा आला. उल्हासने तिला प्रथम दर्शनीच मोहिनी घातली. तो इतका दिलखुलास मजेशीर बोलायचा की त्या संभाषणात हरवून जाण्याचं भाग्य लाभावं असंच कोणालाही वाटलं असतं. त्याच्या एकंदर बोलण्यात जिव्हाळा ओतप्रोत भरलेला असे. किंचित चावट पण खदखदून हसवणारे असे तो बोलत राही. मध्येच प्रश्न विचारण्याची त्याला एक लकब होती. तोंडातून पाईप काढून तो आपल्या पाची बोटात पाईपचे तोंड पकडी आणि मध्येच म्हणे, होय की नाही? त्यावेळेस प्रश्नाला उत्तर एकच असे आणि ते होकारार्थीच असे. त्याच्या आक्रमक मधुर व्यक्तिमत्वाला नाराज करता येणं कोणालाही कठीण गेलं असतं. तो अंगाने चांगला उंचनीच आणि भरलेला असला तरी तरी नाजूक विषयावर बोलायला लागला की एकदम त्याचं रूपही नाजूक होई आणि त्याच्या सावळेपणाला सुद्धा गौरवर्ण लाभे. संभाषणाच्या विषयाप्रमाणे त्याच्या रूपात जे फेरबदल होत हे पाहत बसावेत असंच सरितेला वाटे आणि त्याचा एखादा मध्येच विचारला जाणारा प्रश्न तिच्या डोक्यावरून जाई आणि मग ती एकदम गोंधळत असे. उल्हासची आणि तिची गाठ पडली त्याला आता 3-4 महिने झाले असतील.
पण या 4 महिन्यातला प्रत्येक दिवस आणि रात्र उल्हासच्या विचारांनी भारून गेली होती. पहिल्याच वेळेला आर्किटेक्ट संतांची चिठ्ठी घेऊन ती त्याला त्याच्या ऑफिसमध्ये भेटायला गेली होती. वास्तविक ती येणार असल्याची बातमी संतांनी त्याला फोन करून लगेच कळवली असली पाहिजे. असे असतानाही ज्यावेळेस संतांची चिठ्ठी तिने त्याच्या ऑफिसमध्ये रिसेप्शनिस्टजवळ दिली तेव्हा अपॉइंटमेंटशिवाय आज भेट होणार नाही असे तिने का सांगावे? याबद्दल सरिता जरा चकितच झाली. तिने उल्हास देशमुख यांना प्रत्यक्ष जाऊन आपली चिठ्ठी द्यावी असं सांगताच कडवट स्वरात ती म्हणाली, त्यांच्या सांगण्यावरूनच मी सांगते आहे. निराश होऊन ती त्याच्या ऑफिसच्या बाहेर पडली. तिला थोडा रागही आला होता. वास्तविक केवळ याच कामासाठी ती मुंबईहून पुण्याला आली होती आणि उल्हास आपली गाठ घेणार नाही अशी तिच्या मनात कल्पनाही नव्हती. तरी पण आता देशमुखांच्या ऑफिसात थांबून अधिक शोभा करून घेण्यात अर्थ नव्हता. देशमुखांकडे आपल्याला पाठवण्यात संतांनी चूक केली याबद्दल त्यांची खरडपट्टी काढली पाहिजे असं तिनं मनाशी ठरवलं. ती रस्त्यावर आली ती चांगली रागावूनच. क्षणभर तिला काय करावे हे सुचेना आणि मग अवचित तिला हसू फुटलं. उल्हास देशमुख या नावात तिला एक एक कुतूहल होतं हे खरं, पण वास्तविक सरिता गुर्जर या नावाचा दबदबा उल्हास देशमुखला जास्त वाटायला हवा होता. आपण मागू ते मिळवण्याची सवय असल्यामुळे तिला मिळालेला नकार मर्मभेदक वाटला. पण क्षणभर विचार केल्यावर तिचं तिला हसूही आलं आणि ते स्वाभाविकही होतं. उल्हासबद्दल संतांनी जे सांगितलं त्याचा प्रत्यय इतक्या लगोलग येईल अशी तिला कल्पना नव्हती. उल्हास स्वतःच्या पायावर आणि स्वतःच्या कर्तबागारीनं मोठा झाला होता. जाहिरातीच्या क्षेत्रात जी 4-2 महाराष्ट्रीयन माणसं आज अग्रभागी आहेत त्यात त्याचं नाव कोणीही घेतलं असतं. त्याच्या व्यक्तिमत्वात एक विलक्षण आक्रमक धार होती आणि त्या बळावरच समोरच्या माणसाला अंकित करायचं असा त्याचा शिरस्ता होता. त्याच्या विषयाचा अभ्यास जसा त्यानं सखोल केला होता तसाच मानसशास्त्राचाही त्याचा अभ्यास सूक्ष्म असला पाहिजे. जवळजवळ महाराष्ट्रातील सर्व प्रमुख कारखानदार त्याचे गिराईक होते. त्यांच्या मालाची जाहिरात, सरकार दरबाराची कामं, स्टेशनरी प्रिंटिंग यांची निर्मिती त्याच्या हातूनच होई. अवघ्या 7-8 वर्षात त्यानं आपल्या धंद्यात एवढा जम बसवला होता की डोळेच दिपून जावेत. सरकार दरबारची कामं करण्यासाठी त्याचे जे लागेबंदे होते त्यात सचिवालयातील मंत्री उपमंत्र्यापासून सर्वांचा समावेश होता. दिल्लीला त्याची एक छोटीशी शाखा होती आणि कोणत्याही कारखानदारानं आपलं काम एकदा उल्हास देशमुखच्या रेक्स पब्लिसिटीकडे सोपवलं की त्याला दरमहाच्या दरमहा चेक फाडण्यापलीकडे काही काम करावं लागत नसे.
उल्हासची एक महत्त्वाकांक्षा होती आणि ती म्हणजे गुर्जर इंडस्ट्रीजचाही व्यवहार आपल्या हाती यावा. ही गुर्जर इंडस्ट्रीज हे खरं पाहता एक औद्योगिक साम्राज्य होतं. बहुतेक सर्व व्यवसायात त्यांचे हितसंबंध गुंतलेले होते, विशेषतः साखर, यांत्रिक उपकरणे आणि औषधी व्यवसाय. ह्या साऱ्याचे राजाराम पंत गुर्जर धनी होते. त्यांचा दबदबा केवळ महाराष्ट्रीयन कारखानदारीत नव्हता, तर भारतीय उद्योगपतीतही त्यांचं नाव मोठ्या आदरानं घेतलं जाई. अर्थात त्यांच्या कर्तृत्वाबद्दल कितीही जरी आदर असला तरीही त्यांच्या धंदा करण्याच्या पद्धतीबद्दल साऱ्या व्यावसायिक क्षेत्रात अनेक शंका होत्या. जमशेदपूरच्या टाटाच्या कारखान्यात केवळ स्टेनोग्राफर म्हणून राहिलेल्या या अर्धशिक्षित माणसाने गेल्या 40 वर्षात टाटांच्या बरोबरीचा औद्योगिक कारभार निर्माण केला होता. तो निर्माण करताना त्यांनी भल्या बुऱ्यांची झिंगटे मागे लागून घेतली नाहीत. त्यांच्या निर्घृणपणाच्या अनेक दंतकथा प्रचलित होत्या. कोणी म्हणत त्यांच्या सख्ख्या भावाची हत्या त्यांच्या हातून झाली. कोणी आणखी असं म्हणत की केवळ व्यावसायिक संबंध निर्माण करण्यासाठी त्याने आपली थोरली पुतणी एका गुजराती व्यापाराशी लग्नबद्ध केली आणि छळाला कंटाळून तिने आत्महत्या केली. खरं पाहायला गेलं तर त्यांनी काय केलं याबद्दल फारच थोडी माहिती लोकांना उपलब्ध होती. लोकांना दिसत होता तो संपत्तीचा पसारा, अमाप वैभव आणि पोचणार नाही एवढ्या नजरेपर्यंत सामर्थ्याचा व कर्तृत्वाचा अमाप बडीवार. गुर्जर इंडस्ट्रीज या नावानं ओळखल्या जाणाऱ्या उद्योग समूहाचे काम मिळवणं ही उल्हासची एक महत्त्वाकांक्षा होती. ते काम मिळवण्यात एक प्रकारचं आव्हान होतं, कारण राजाराम पंत गुर्जर यांच्यावर छाप पाडणे आणि आपली लायकी त्यांच्यासमोर सिद्ध करणे ही जवळपास अशक्य दिसणारी गोष्ट त्याला करून दाखवायची होती. पण असल्या अशक्य गोष्टी करून दाखवण्याची जिद्द धरणे ही उल्हासची नित्याचीच रीत होती. राजाराम पंतांचा कडवेपणा, कठोरपणा आणि व्यवसाय करण्याची यांत्रिक निर्घृण पद्धती यांचा विचार केल्यावर मामला कठीण होता असं कुणीही म्हटलं असतं. सचिवालयात काम करणाऱ्या एका पब्लिसिटी ऑफिसरकडून राजाराम पंतांच्या किल्ल्याची चोरवाट उल्हासला समजणार होती आणि आज उल्हास त्यांच्या टेलिफोनची वाट पाहत ऑफिसमध्ये बसला होता. टेलिफोन वाजला तेव्हा उल्हासने फोन हातात घेताच ओळखलं की ज्याची तो प्रतीक्षा करत होता त्या बाळ कानिटकराचाच सचिवालयातून आलेला फोन असणार आणि म्हणून तो म्हणाला, हॅलो बाळ. टेलिफोनवरून आवाज आला तो मात्र बायकी आणि तोही चिडखोर. कोण पाहिजे आपल्याला?
Rex Advertisers, Ulhas Deshmukh speaking. तुम्ही? You fool! मी तुम्हाला भेटायला येणार आहे हे माहीत असताना माझी भेट तुम्ही नाकारलीत. It was not business like, not even decent. Oh, what do you mean? काय म्हणता काय तुम्ही? I had an appointment with you. तुमच्याबरोबर माझी मुलाखत ठरली होती. Oh no, really? On oath I say. काय सांगता काय? तुम्हाला कानिटकराकडून किंवा संतांकडून फोन आला नाही? Oh, you mean you are Miss Gurjar? तुम्हीच मिस गुर्जर की काय? Sure, I do. अर्थातच. Oh, I am awfully sorry. आता तुम्ही कुठून बोलत आहात? तुमच्या समोरच्या क्वालिटीतून बोलत आहे मी. Then please wait there, I will be coming. तिथंच थांबा, आलोच मी. क्वालिटीतल्या अंतर्भागावर उल्हासनं नजर फिरवली, परंतु उन्हातून आणि प्रकाशातून आल्यामुळे त्याचे डोळे दिपले होते. त्यामुळे त्याला चटकन अभिप्रेत असलेली व्यक्ती दिसली नाही. परंतु एका किनऱ्या आवाजातल्या हाकेने त्याला काहीतरी सुगंधित अस्तित्व जाणवले. तो क्षणभर गोंधळल्यासारखा झाला. त्या दिशेने सरकून त्याने निरखून पाहिले. तो त्याच्या डोळ्यात एक अनोखे सौंदर्य घुसले. ठेंगण्या बांध्याची, किंचित स्थूल अंगाची, भिरभिरत्या डोळ्यांची आणि दृष्टी खिळवून टाकणारं विलक्षण तेज डोळ्यात असणारी एक तरुण मुलगी आपल्या व्हॅनिटी बॅगवर हनवटी टेकून बसली होती. ही जर मिस गुर्जर असेल तर आपला अपराध अधिकच गंभीर स्वरूपाचा आहे, याविषयी उल्हासची खात्री पटली. तिने डोक्यात माळलेली लाल भडक गुलाबाची फुलं, नेसलेली लाल भडक साडी आणि लाल भडक व्हॅनिटी बॅग ह्यामुळे तिच्या मूळच्या साध्या चेहऱ्याला अकारण भडकपणा आला होता. उल्हास तिच्याकडे निरखून पाहत होता हे तिच्या लक्षात आले होते आणि त्या उत्सुक, तीक्ष्ण आणि बोचऱ्या नजरेला तोंड देणं तिला अशक्य होतं. तिनं आपली मान आणखीन खाली वळवली. उल्हास पुढं झाला. त्यानं आपला हात पुढे केला आणि हातात आलेली नाजूक बोटे घट्ट दाबून ठेवीत तो समोरच्या आसनावर बसला. आपली बोटं सोडवून घेण्याचा प्रयत्न करावा अशी तीव्र लालसा सरी तिच्या मनात जागी झाली. पण तो उबदार हात, ते आपुलकीचे स्वर, ते आक्रमक व्यक्तिमत्व या साऱ्यात ती बुडून गेली होती. मला तुम्ही क्षमा केली पाहिजे. कशासाठी? एकतर तुमच्यासारखी देखणी असामान्य रूपाची मुलगी आपल्या पावलांनी माझ्या ऑफिसमध्ये आली आणि म्या करंट्याने तिच्याशी चार शब्द बोलण्याचं सौजन्यसुद्धा दाखवलं नाही.
परमेश्वर मला या कृत्याबद्दल क्षमा करणार नाही, पण तुम्ही करायला हरकत नाही. तर मी मुळीच नाही करणार, कारण मी मुंबईहून केवळ तुम्हाला भेटायला आले आणि तुम्ही तुमच्या सेक्रेटरीच्या मार्फत मला हकलून दिलीत. हो, now forget about it. विसरा होता ते. खरं म्हणजे संत माझ्या तेवढे परिचयाचे नाहीत आणि म्हणून संताकडून कोणी चिठ्ठी घेऊन भेटायला आले आहे त्या तुम्हीच असाल याची मला कल्पना नव्हती. खरं म्हणजे बाळ कानिटकराच्या फोनचीच मी वाट पाहत होतो आणि तो फोनही तुमच्याबद्दलच होता. मला वाटतं तुमच्या विचारानंच त्यावेळेस मी जरा वेड्यासारखा वागलो. आणि हे पहा, एकदा चूक कबूल केली की ती ती उगाळण्यात काय हाशील आहे? बायकांचं हृदय मोठं असतं असं म्हणतात. हृदयच म्हणायचं आहे ना तुम्हाला? तिच्या नजरेतला मिस्किल भाव उल्हासला लक्षात आला आणि त्याची नजर आपोआप तिच्या वक्षस्थलांकडे गेली. श्रीमंती तिच्या अंगोपांगावर दिसत होती. आपला देह सुंदर आणि प्रमाणबद्ध राखण्यासाठी तिने केलेले यत्न सुहासच्या चतुर डोळ्यांना केव्हाच जाणवले होते. परंतु कधी कधी उसळते यौवन थोपवणे कठीण जातं हे तिच्याकडे पाहिलं की कोणाच्याही लक्षात आलं असतं. मला असं सांगा की तुमचा राग गेला आहे? गेला नाही आहे, पण तूर्त मी तो विसरायला तयार आहे. बरं, तूर्त तर तूर्त. तुम्ही पुण्याला केव्हा पोचलात? ही आत्ताच 6, 6:15ला मुंबईहून निघाले आणि मध्ये लोणावळ्याला थोडा वेळ थांबून 15 एक मिनिटांपूर्वी येथे आले. तासाभराने परत जाणार आहे मी. तुम्ही भेट घेतली नसतीत ना तर संतांची आणि कानिटकरांची अशी अशी हजेरी घेतली असती ना मी की त्यांना जन्मभर आठवण राहिली असती. सुटले बिचारे तुमच्या तावडीतून. सुटले कुठले? त्यांना सांगू नका प्लीज हा घोटाळा. बाळाला जर कळले की तुम्हाला मी दरवाजातून परत फिरवली होती तर तो माझ्याशी बोलायचं सुद्धा नाही. I can't afford to lose him. Anyway, काम तरी काय आहे तुमचं? काम ना थोडक्यात सांगते आणि आडपडदा सोडून सांगते मी. पुण्यातल्या सर्व वृत्तपत्रात उघड उघड जाहिरात तर वाटणार नाही अशा तऱ्हेने माझ्याबद्दल, माझ्या चित्रकलेबद्दल, माझ्या सोशल वर्कबद्दल काही मजकूर येत राहायला हवा आहे. तोही सगळा एका वेळेस नको, तर कोणाच्या डोळ्यांना खुपणार नाही असा आर्टिस्टिक हवा. पण कशासाठी? That's my secret. I can't tell you that. I am sorry miss Gurjar, असलं काम मला स्वीकारता येणारच नाही. ज्या गोष्टीचा परिणाम काय होणार, कुणावर होणार आहे हे मला आधी माहीत नसतं, त्या गोष्टीच्या मागं मला लागता येणार नाही.
ते जर रहस्य असेल तर त्या रहस्यात मी भाग घेऊ शकणार नाही. अगदी हजारो रुपये देऊ केले तरीसुद्धा. पण तुमचा संबंध काय त्याच्याशी? गोष्ट अशी आहे की उत्तम जाहिरात तज्ज्ञ आपल्याला जे घडवून आणायचं आहे त्यासाठी जाहिरात करतो. तो अंधारात वार करू इच्छित नाही. बेअंदाज जाहिरात ही परिणाम शून्य असते. शिवाय आपलं उद्दिष्ट काय हे ठरवल्याशिवाय जाहिरातीची मीडियम्स ठरवता येत नाहीत. You seem to be a difficult man. तुम्हाला सारं सांगते मी, पण ते अगदी गुप्त राहायला हवं. गुप्त म्हणजे गुप्त, हं? समजलं. म्हणजे तुम्हा बायकांसारखं गुप्त नव्हे. आणि तो दिलखुलास हसला. त्याच्या हसण्यात एक स्वैर मोकळेपणा होता. हसता हसता त्यानं आपला पाईप काढला. तो साफ करता करताच त्यानं विचारलं, काय घेणार? खूप भूक लागली आहे, काय हवं ते मागवा. त्या दिवशीची दुपार फार शीतल गेली. आपण एका मोठ्या संस्थेचे प्रमुख आहोत हे उल्हास विसरला. बसलो आहोत ती जागा एक सार्वजनिक हॉटेल आहे हे सरिता विसरली. ज्यांची ओळख होऊन 4-2 तासही झालेले नाहीत असे दोन अनोखे मुसाफीर एका वळणावळणाच्या रस्त्यावर एकत्र आले होते. हा रस्ता त्यांना कोठे घेऊन जाणार होता याची त्यांना तरी काही कल्पना नव्हती. जगात सर्वस्व विसरून टाकायला लावणारी एक अद्भुत शक्ती आहे आणि त्या शक्तीच्या ठाई श्रीमंती कवडी मोल आहे. सत्ता सामर्थ्य शून्य आहे, गुणवत्ता लाचार आहे हे त्यांना कळायचे होते. त्या अद्भुत रसायनात झपाटलेले दोन वेडेपीर कोठे कुणाला घेऊन जातील याचा कसलाही धरबंध नव्हता. थोड्या वेळाने वेटरने अदबीने उल्हासजवळ येऊन, फोन आला आहे साहेब, असं सांगितलं. उल्हास त्या हॉटेलातल्या कर्मचाऱ्यांना परिचित तर होताच, परंतु त्यांच्या ऑफिसमधील सहाय्यकांनाही तो क्लायंट्सना एंटरटेन करण्यासाठी क्वालिटीत नेतो हे माहीत होतं आणि म्हणूनच काहीतरी तातडीचं काम निघाल्यामुळे ऑफिसने हा फोन केला असणार याविषयी उल्हासला खात्री होती. त्यांना फोन घेताच त्याच्या लक्षात आलं की रिसेप्शनिस्ट रेणू ठकार काहीतरी बोलत होती. ती काय सांगते आहे याचा पुष्कळ वेळ त्याला बोधच झाला नाही आणि बॉसला समजून सांगण्याचं ठाकरला जमेना. ती शेवटी एवढंच म्हणाली, बाळ कानिटकरचा फोन आत्तापर्यंत दोनदा येऊन गेला. त्याप्रमाणे 4 वाजता चेंबर ऑफ कॉमर्सची सभा झाली. त्यासाठी उल्हासला जायला हवं होतं. उल्हासनं ते सारं संभाषण आपल्या स्मृतिकोशात साठवण्याचा प्रयत्न केला आणि त्यानं ऑफिसचा कडवा आवाज बदलून तिला सांगितलं, रेणू, आजच्या साऱ्या अपॉइंटमेंट्स कॅन्सल कर. I am busy today. आणि पुन्हा जर बाळ कानिटकरचा फोन आला तर त्याला एवढंच सांग, I have met Miss Gurjar. मला मिस गुर्जर भेटले आहेत असं, आणि त्यांचं काम मी समाधानकारक करतो आहे असं. यावर मिश्किल किनकिनणारे हास्य आणि मिस रेणू ठाकरचे "Has she kept you busy, boss? तिच्यामुळे तुम्ही कामात आहात तर?" असे चावरे शब्द आणि फोन बंद केल्याचा आवाज त्याच्या कानावर आला. त्या दिवशी तो नंतर ऑफिसला गेलाच नाही. एवढंच नव्हे तर त्याने सरितालाही मुंबईला परत जाऊ दिलं नाही. तिच्यासाठी टर्फ क्लबवर त्यानं खोलीची व्यवस्था केली आणि तिला घेऊन तो परमिट रूममध्ये गेला. वास्तविक त्यांना नशा चढली होती ती मद्याची नव्हती. पुरुषांच्या बाबतीत सरिता अजान असली तरी स्त्रीच्या बाबतीत उल्हास काही अजान नव्हता. कोणत्या वेळी काय बोलायचं याचं जे पुरुषाला उपजत ज्ञान असतं ना, आणि ज्या शब्दभ्रमात जनाने दिल अडकलं जातं त्याचा वापर करण्याची मुळी पाळीच आली नाही उल्हासला. त्याला आपोआपच नवे रस्ते सापडू लागले, नवे शब्द सुचू लागले. त्याच्या त्या सुखद व्यक्तिमत्वात सरिता मंत्रमुग्ध होऊन गेली. उल्हासबद्दल तिनं जे जे ऐकलं ते सारं सारं अपुरं होतं याविषयी तिची खात्री पटली. क्षणाक्षणांनी त्या दोघांच्यातील अंतर कमी होत होतं. हरवलेली जन्मोजन्मीची संगत पुन्हा पुन्हा गवसत होती आणि आपण यात खोल खोल रुतत चाललो आहोत याची जाणीव असूनही त्यापासून दूर जाण्याचा यत्न दोघांच्यानेही करवत नव्हता. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.